हे गाईज, तर कसे आहात सगळे? I hope मजेत असाल. तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज घरी मी आणि आमची सियारा आहे. सियारा, हाय करा पिलू. काय हाय कर. हाय. स्काय आमची <laughs> बसली. स्काईला अजून आंघोळ वगैरे काही घातलं नाही, फक्त तिचा नाश्ता आहे. कांदा इथं ठेवला आहे मी, कांदा कापाले म्हणून. हातात कापायचं सुरू आहे माझा कांदा, दिसते की नाही? <laughs> तिने पण हातात कांदा घेतलाय. तर आज आम्ही घरात दोघीच आहे, घरचे काम आहे म्हणून बाहेर गेलेत जरा. तर माझं आता जेवायला मी एकटीच आहे, सियारा आणि मीच आहे. जेवण मग माझ्यापुरतंच फक्त करायचं आहे. सियाराला चारलं आहे आत्ता, थोडं नाश्ता केला आहे, दुपारी थोडंसं काहीतरी चारायचं. आणि मग म्हणून माझ्यापुरतं खिचडी करायची का मसाला भात करायचं चालेल, कारण की वरण आहे. तर माझ्यासाठी थोडंसं खिचडी किंवा मसाला भात करणार आहे. त्यासाठी कांदा कट करायला लागले. सियारा बघा कांदा कसा काय गेला. टाकू नकोस पिल्लू, टाकू नकोस. ते दे कांदा दे. कुठे टाकलीस तू कांदा? कुठे टाकला? अयो, कांदा नको घेऊ, तिखट असते ते, हाताला लागेल, डोळ्यात घालशील तू. हे घे, हे घे रिमोट तुला खेळायला. <laughs> टाकायचं नाही जेवणामध्ये, घालायचं नाही, खाली टाकायचं नसते सोनं. जा तिकडंच कापतो मी किचनमध्ये, जा ना टोकले. व्हॉट गाव पोरगी कसं चाललंय बघा तिचं, कसं चाललंय बघा. नको घेऊस तू, नको घेऊ, नको घेऊ, नको घेऊ, नको घेऊ, नको घेऊ. आंघोळ कधी करायची तुझी? झोप ना, झोपून उठल्यावर आंघोळ घालतो तुला. झोप आल्या की नाही? का झोपणं झालीस? तिला झोप आल्या पण झोपणं झाली. आता तिला आंघोळ घालायची थांबले जरा, झोप झाली की आंघोळ घालता येते. आता किती वाजलेत बघा, 11ला 10 मिनटं कमी आहेत. तर आता आवरते पटपट, कांदा पेन कापून घेऊन फोडणी देते, खिचडी किंवा मसाला भात करते माझ्यासाठी. आणि आई त्याने मग तिकडूनच जेवण येणार आहे, त्यामुळं माझ्यापुरतंच करणार आहे आता. आणि सियाला खाताना दुपारी काय तर करते आणि काहीतर फळ पण चारते तिला.
व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. काय तर मस्त असा मसाले भात केला, खाल्ला <laughs> केला मी गडबडीत, कारण सियारा झोपली होती तोपर्यंत मला करायचा होता. पटपट फोडणी दिली आणि आता खाताना लक्षात आलं की व्हिडिओ करायचा आहे. <laughs> मस्त असा झाला आहे. सियारा बघा इथं बसले. काय हवं आहे तुला? काय हवं आहे? छान आलं, मस्त झालं भात. वरण होतं त्याच्यासोबत. मी वरणामध्ये थोडंसं तिखट घातलं, म्हणजे चटणी, आणि <laughs> कारण मसाले भातावर वरण चांगलं लागत नाही म्हणून थोडंसं चटणी घातली, त्याला गरम केलं तर छान लागते. मम्मा काय करायला? मम्मा जेवायले ना? मग करायचं ना. तू खाल्लीस का नाही? तुझं जेवण झालं ना? अगं <laughs> काय बोलतीस काय? हाय कर, हाय गाईज, हाय कर. तसं नाही करायचं, बॅड. तू खाणार भात? भात खाणार? छान झालाय, तिखट नाही आहे. दादा, दादा कुठे गेला तुझा? दादा कुठे आहे? दादा कुठे आहे? दादा, हाक मार दादाला. दादाला हाक मार पटकन. दादा, हाक मार. या या. <laughs>
नच्ची करते बाळांचं. सियाराचं कसं चाललंय बघा खेळायचं. झोपेना झाले काय नाही, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं, नुसतं रांगत खेळायचं सुरू आहे. का काढतेस ते? का काढतेस तू? हां. ते नको पकडूस, पडेल खुर्ची तुझी, खुर्ची पडेल तुझी. मॅगी बघ कशी झोपले तिथं. मॅगी झोपले की नाही? गिग्गी कुठं आहे गिग्गी? इकडे ये मम्माकडे, या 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 या. आहा आहा, आलं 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 आलं. आ काय ते माझ्या बा हे. सोनपरी माझी.